म्हसवड सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे शांत, साधं पण उत्साहानं भरलेलं शहर आज एका मोठ्या निर्णयाच्या उंबरठ्यावर उभं आहे. नगराध्यक्षपदाची निवडणूक जशी जवळ येतेय, तसं वातावरणात राजकीय तापमान वाढताना दिसतंय. यंदाची निवडणूक खास आहे, कारण यावेळेस नगराध्यक्षपदासाठी पाच सक्षम महिलांची जोरदार टक्कर रंगणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या भुवनेश्वरी राजेमाने, भाजपच्या पूजा सचिन विरकर, बहुजन समाज पक्षाच्या रुपाली सरतापे आणि दोन अपक्ष महिला उमेदवार अशा पाच जणी रिंगणात उतरल्या आहेत. प्रत्येक उमेदवार तिच्या स्वतंत्र कामगिरीवर, तिच्या टीमच्या बळावर आणि जनतेशी असलेल्या नात्यावर विश्वास ठेवून प्रचारात ताकदीनं उतरत आहे. एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचा अनुभव, दुसरीकडे भाजपची संघटन शक्ती, तिसरीकडे बीएसपीची थेट जनसंपर्क शैली आणि अपक्ष उमेदवारांची सरळ आणि पारदर्शक भूमिका यामुळे या निवडणुकीत कोणतीही बाजू कमजोर वाटत नाही. म्हसवडमधील मतदारही सजग आहेत. शहरातील पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, बाजारपेठ, आरोग्य सुविधा, पर्यटन विकास, युवकांना रोजगार प्रत्येक मुद्द्यावर यंदा मतदार गांभीर्यानं विचार करत आहेत. ही फक्त राजकीय स्पर्धा नसून पुढील 5 वर्षांच्या विकासाची दिशा ठरवणारा क्षण आहे, हे लोकसमुदायाला ठाऊक आहे. चहाच्या टपरीपासून घराघरात, बाजारपेठेतून कार्यालयांपर्यंत सगळीकडे एकच चर्चा, म्हसवडचा पुढचा नगराध्यक्ष कोण? पाचही उमेदवारांचा प्रचार जोरात आहे आणि वातावरणात एक वेगळाच उत्साह पसरलाय. प्रचंड समर्थन, सोशल मीडिया मोहिमा, रस्तारस्त्यांवरील सभा, घरभेटी, संवाद या सर्वांमुळे राजकीय रंगत अधिकच चढली आहे. 2 डिसेंबरला मतपेटीतून कोणाचं नाव बाहेर येणार? कोण मिळवणार जनतेचा विश्वास आणि म्हसवडच्या पहिला नागरिकपदाची जबाबदारी कोणाच्या हातात जाणार? प्रत्येक जण आपली ताकद सिद्ध करण्याच्या प्रयत्नात आहे आणि म्हणूनच ही निवडणूक खऱ्या अर्थानं होत आहे काटेकी टक्कर. म्हसवड तयार रहा, कारण येत्या काही दिवसात शहर फक्त मतदान करणार नाही, तर आपल्या भविष्यासाठी सर्वात महत्त्वाचा निर्णय घेणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.